जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज आपण दुय्यम निबंधक कार्यालय वारवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. आपण पाहू शकता या कार्यालयामध्ये या अगोदर कारभार चालू होता, अजून देखील आजपर्यंत चालू होता, उद्या पाहू काय होतंय. परंतु गेले अनेक दिवस वारवाडी ग्रामस्थांचा संघर्ष चालू होता की हे कार्यालय ह्याच ठिकाणी राहावा, कारण हे वारवाडी गावची शान आहे. कारण कुठलंही शासकीय कार्यालय ज्या गावामध्ये असतं त्या गावामध्ये आजूबाजूचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये व्यवसाय देखील अतिशय चांगल्या प्रकारे चालतात आणि हवे पुन्हा नाशिक हवेच्या अतिशय जवळच हे कार्यालय आहे. सहा गुंठे जागा जे जमीन मालक होते त्यांनी त्यावेळी एक देशसेवा म्हणून या ठिकाणी शासनाला दिली होती आणि हे कार्यालय या ठिकाणी चालू होतं. परंतु काही आर्थिक हितसंबंध जोपासण्यासाठी काही राजकीय लोक असतील, त्याचप्रमाणे काही बिल्डर लॉबी आहे, यांनी हे कार्यालय या ठिकाणून हलवावा या दृष्टीने प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नाला यश आले. परंतु या ठिकाणी दुःख असं आहे की ज्यावेळेस ही जनहिताची लढाई होती, ही लोकशाहीची हत्या आहे. कारण खरं तर लोकशाही राहिलीच नाही, लोकशाही फक्त म्हणायला या ठिकाणी राहिलेली आहे. असं का म्हणावं लागेल, का इतकी भ्रष्ट व्यवस्था आहे. आज तुम्ही बघा, ज्याच्याकडे पैसा आहे तो सर्व काही. आता अनेक या ठिकाणी पत्रकार असतील, अनेक मित्र या ठिकाणी, अनेक लोक या ठिकाणी आली, प्रत्येकाची भावना हीच होती की यामध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक अपव्यवहार झाला. या ठिकाणी सेवा कमी असतील परंतु वारवडी ग्रामस्थ ग्रामपंचायतची जागा त्या ठिकाणी या कार्यालयाला देणार होते. या जागेमध्ये शासकीय कार्यालय अतिशय चांगल्या प्रकारे होऊ शकलं असतं, परंतु यामागे अनेक हितसंबंध, आर्थिक हितसंबंध अनेकांच्या असल्या कारणानं अनेकांच्या ज्या काही पुढील काळामध्ये अनेक योजना आर्थिक दृष्टीने असल्या कारणाने हे कार्यालय कसं हलवता येईल या दृष्टीने प्रयत्न झाले. अनेक शासकीय अधिकाऱ्यांच्या आदेशाला देखील या ठिकाणी केराची टोपली दाखवली गेली आणि या ठिकाणच्या ज्या दुय्यम अधिकारी होत्या, दुय्यम सहाय्यक अधिकारी होत्या, त्यांनी सांगितलं माझी तब्येत खालावली असल्या कारणाने मला हॉस्पिटलमध्ये जायचं आणि त्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाऊन त्यांनी उद्घाटन केलं. खरं तर ही लोकशाहीला हे मारक आहे. शेतकरी संघटनेच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी वाडी वारवाडी ग्रामस्थांना या ठिकाणी पाठिंबा दिला होता आणि अनेकांची भावना अशी होती की जर ग्रामस्थ आहे, वारवाडी ग्रामस्थ म्हणजे एक मोठं गाव आहे, हे गावाला विरोध करण्यासारखं झालं. वारवाडी ग्रामस्थ म्हणजे हे त्यांच्या दुःख हे वारवाडी ग्रामस्थांना निश्चितपणे हे झालेलं आहे, कारण वारवाडी ग्रामस्थांच्या भावनेचा अनादर ह्या ठिकाणी झालेला आहे. म्हणून यापुढील काळामध्ये आपण सर्वच जुन्नर तालुक्यातील नागरिकांनी सजग असणं गरजेचं आहे, कारण हे लोकशाहीच्या दृष्टीने हे निश्चितपणे हानिकारकच आहे. कारण तुम्ही जर सर्वसामान्य जी जनता आहे त्यांची जर भावना समजून घेणार नसतील, सर्व आम्हाला आम्ही गुंजाळवाडी ग्रामस्थ आहोत, त्याचप्रमाणे माझ्याकडे जरी जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष पद असलं शेतकरी सेनेचं, परंतु एक वारवाडी ग्रामस्थ आहे, येथील जे काही तरुण असतील, येथील जे काही नागरिक असतील, त्या ग्रामस्थांची भावना होती वारवाडीकर म्हणून की हे कार्य आपल्या गावात राहावं, त्या भावनेचा आदर होणं गरजेचं होतं. परंतु त्या भावनेचा कुठल्याही प्रकारचा आदर केला नाही. केवळ आपल्याकडे काही शासकीय पदं आहेत, ह्या पदाचा गैरवापर करून हे कार्यालय दुसऱ्या ठिकाणी हलवण्याचा जो घाट त्यांनी घातला होता त्यात ते निश्चितपणे यशस्वी झाले. पण जनतेच्या दरबारामध्ये हे निश्चितपणे अपयशी झाल्याशिवाय राहणार नाही. या निमित्ताने मी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना वारवाडी ग्रामस्थांच्या नेहमीच पाठीशी राहते. ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचा लढा असेल त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून आम्ही या ग्रामस्थांच्या पाठीशी उभं राहू. यापुढीलची लढाई ज्या पद्धतीने वारवाडी ग्रामस्थ सांगतील त्या पद्धतीने आम्ही लढू. या निमित्ताने सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.